नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता पावसाच्या ॲक्टिव्हिटीज हळूहळू भाग बदलत सुरू झाल्या आहेत आणि लवकरच बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होणार आहे. येत्या 48 तासात मान्सून ॲक्टिव्ह होत असून मान्सूनचा पुढचा प्रवास देखील सुरू होणार आहे. त्यामुळे 2 आठवड्याचा जवळपास पावसाचा खंड संपण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्यांनी कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. मान्सून पुन्हा ॲक्टिव्ह होतोय. मोठा गाजावाजा करत मान्सून मेमध्येच महाराष्ट्रात दाखल झाला. 26 मे पासून 10 जूनपर्यंत महाराष्ट्रात एकाच जागी मान्सून थांबून होता. 29 मे ते 10 जून पूर्व भारतात मान्सून एकाच जागी थांबलेला आहे आणि माझा अंदाज होता 9 तारखेपासून 13 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा प्रवास होईल आणि तो पूर्ण अंदाज खरा ठरून 14 तारखेला मान्सून महाराष्ट्रातला पूर्ण व्यापून पुढे निघणार आहे. त्यामुळे जरी मेमध्ये मान्सून आला असला तरी त्याची महाराष्ट्रातील प्रगती ही 9 ते 13च्या दरम्यानच होणार आहे. आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वातावरण हे विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होताना बघतो आहोत. कालपासून या ठिकाणी एक चक्राकार स्थिती तयार होते आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कमी दाबाचं हलकंसं वातावरण आहे. ढग खेचले जात आहेत आणि या ठिकाणी पावसाळी वातावरण वाढत आहे. त्याचा थोडा परिणाम विदर्भ मराठवाड्यावरही होतोय, परंतु हे वातावरण पूर्णतः सक्रिय झालेलं नाही. हे पुढील 2 दिवसामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात देणार आहे. पुन्हा एकदा आपल्याला मॅक्झिमम टेम्परेचर संदर्भातला मॅप बघणं आवश्यक आहे. विदर्भामध्ये पुन्हा एकदा 40 पार तापमान वाढलं आहे. मराठवाड्यातही तापमान 40 पार जात आहे. त्यामुळे 42 अंशाचा टप्पा तर काही ठिकाणी 45 अंशाचा टप्पा महाराष्ट्रामध्ये देखील तापमानाने गाठला आहे. साधारण हे तापमान किती काळ राहू शकतं याचा अंदाज आपण घेतला तर 12 तारखेला याचं प्रमाण पश्चिम विदर्भामध्ये मोठं आहे. 13 तारखेला पावसाळी वातावरण दक्षिण भारतातून सुरू होईल, तसं महाराष्ट्रातील हे वाढलेलं तापमान कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आपण बघतो जसं पावसाळी वातावरण हे महाराष्ट्राकडे सरकतंय तसं हे तापमान कमी होईल, परंतु तरी देखील 15 तारखेपर्यंत हे तापमान राहणार आहे. 16 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि तसं हे तापमान महाराष्ट्रातून कमी होणार आहे. प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रातील तापमानाची भीती बाळगण्याची गरज नाही. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार आपण साधारणपणे बघूयात की कशा पद्धतीने वातावरण बदलणार आहे. आज थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज दिलाय. थोडा मराठवाडा आणि विदर्भात देखील स्थानिक वातावरण किंवा भाग बदलत काही वातावरण तयार होऊ शकतं. 12 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हळूहळू ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. परंतु तसा 11-12 तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमीच राहणार आहे. मात्र आपण पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये 13 तारखेपासून सुरू होण्याचा अंदाज दिलेला आहे. यामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि संकटाची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात येणार आहे. कारण हा पाऊस सर्वसाधारण नाही, हा अतिवृष्टीचा पाऊस आहे. काही ठिकाणी तो 100 मिलीमीटरपेक्षा जास्त म्हणजे ढगफुटी सदृश्य होणार आहे. आपण बघतो की याचा परिणाम दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात होणार आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूरचा थोडाफार भाग, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यावर याचा विपरीत परिणाम होणार आहे. सर्वात तीव्र पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये खास करून पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये 15 तारखेपासून सुरू होणार आहे. आणि एक अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय हलक्या स्वरूपामध्ये आणि हा याचा परिणाम आहे. यावर्षी आपण बघतो की मेमध्ये जो पाऊस झाला तोही ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीचा होता आणि आपल्याला आता हे पावसाळी वातावरण तशाच स्वरूपाचं आहे. हा पिकांसाठी हानिकारक आणि एकूणच नुकसानकारक पाऊस ठरतोय. या दरम्यान हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण विदर्भ आणि मराठवाड्यातही राहणार आहे. महाराष्ट्रात खूप तीव्र अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता 16 तारखेला आहे. यामध्ये सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे, ठाणे आणि कल्याण या भागामध्ये याचा प्रभाव राहील. अहिल्यानगरच्याही बऱ्याच भागात, धाराशिव, सोलापूरच्या, लातूरच्या काही भागात याचा परिणाम असेल. परंतु त्याच वेळेस आपण असंही बघतो की पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची काही भागात शक्यता असेल.
महाराष्ट्रात जसाही पहिल्या कमी दाबाचा किंवा चक्राकार स्थितीचा प्रभाव संपेल तसा 17 तारखेला विदर्भात एक चक्राकार स्थितीचा प्रभाव सुरू होईल आणि या प्रभावाचा देखील विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा फटका बसणार आहे. 50 ते 100 मिलीमीटर पाऊस 24 तासात झाल्यामुळे ढगफुटी सदृश्य पावसाची परिस्थिती विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा निर्माण होऊ शकते. थोडं मध्य प्रदेशकडे हे सरकत असलं वातावरण तरी देखील पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील खास करून नंदुरबार आणि धुळे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडा त्याचा परिणाम असणार आहे. वातावरण कसं तयार होतंय आणि किती प्रमाणात ते टिकतंय यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात 18-19 तारखेलाही बऱ्याच भागात जोरदार मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे. त्यानंतर हे वातावरण थोडं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशकडे सरकणार आहे. परंतु सक्रिय झालेला मान्सून अरबी समुद्रातून आपल्याला मान्सून सरी देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण 20 तारखेलाही असणार आहे. 11 तारखेला विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. यामध्ये थोडं मराठवाड्याचा पूर्व भाग, मध्य महाराष्ट्राचा थोडाफार भाग म्हणजे अहिल्यानगर बीडच्या दरम्यानचा आणि सोलापूर, धाराशिव, सांगलीचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 12 तारखेला मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाची सुरुवात होऊ शकते. 13 तारखेपासूनच मोठे पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण या भागात सुरू होतील. 14 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. दक्षिण कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात. 15 तारखेला किंवा 14 तारखेलाच मान्सूनची पुढची प्रगती सुरू होणार आहे. म्हणजे 14 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात मान्सून पूर्णपणे व्यापेल आणि नंतर महाराष्ट्राचा पुढचा प्रवास 14 तारखेनंतर मान्सून सुरू करेल. गुजरात, मध्य प्रदेशचा काही भाग आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात, बिहारच्या काही भागात मान्सूनचा प्रवेश होईल. विदर्भाच्या दिशेने सुरुवातीला 16 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण कमी प्रमाणात असेल. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण किंवा संपूर्ण कोकण आणि अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी परिस्थिती राहणार आहे. मात्र अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र जर महाराष्ट्रावर सरकलं तर कोकणासहित लगतचे जिल्हे, लगतच्या जिल्ह्यांमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक आणि अहिल्यानगरचा पश्चिमी भाग यामध्ये अतिवृष्टी होऊ शकते. 17 तारखेपर्यंत मान्सूनने गुजरात, मध्य प्रदेशचा बराच भाग व्यापलेला असेल.
आणि महाराष्ट्रात या काळात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 18 तारखेला म्हणजे आपण 17, 18, 19, 20 हे दिवस महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे आहेत. बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह सर्वदूर पाऊस होणार आहे. पेरणीयोग्य पाऊस सर्व जिल्ह्यांमध्ये होईल. काही ठिकाणी त्याचं प्रमाण कमी अधिक असेल. कोकण किनारपट्टीला या दरम्यान 200 ते 250 मिलीमीटर पाऊस होणार आहे आणि त्यामुळे हा पाऊस अतिवृष्टीत गणला जाईल. त्याचबरोबर कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा आणि पुणे जिल्ह्यात देखील अधिक पावसाची नोंद होईल. 19 तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भ, पूर्व विदर्भाच्या आणि पश्चिम विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये 19-20 तारखेला ढगफुटी सदृश्य पाऊस होऊ शकतो. आपण 20 तारखेला बघतो की हे वातावरण मध्य प्रदेशच्या काही भागात आणि महाराष्ट्राच्या काही भागात तयार होत आहे आणि त्याला अरबी समुद्रातील वातावरणाचा सपोर्ट असल्यामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे. आपण यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार जो अतिवृष्टीचा भाग आहे हा जवळपास संपूर्ण पश्चिम किनारपट्टी असल्यामुळे या ठिकाणच्या सर्व नागरिकांना दक्ष राहावं लागणार आहे. त्याच वेळेस आपण थोडा महाराष्ट्राचा जर भाग बघितला.